Star Marathi daily news.
काल दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजता विठ्ठलवाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन शेळ्या रक्ताच्या थारोळ्यात मृत्युमुखी पडलेल्या आढळल्या. विठ्ठलवाडी येथील शेतकरी शंकर मल्हारी चिखले यांच्या घरामागील शेतात त्यांच्याकडील शेळ्या सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास चरण्यासाठी बांधल्या आणि दुसरे काम करण्यासाठी ते दुसरीकडे शेतात गेले. नंतर ते दररोजप्रमाणे दुपारी साडेचारच्या दरम्यान शेळ्या आणण्यासाठी गेले असता त्यांना त्या मृत अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. नंतर त्यांनी नांदूर गावचे उपसरपंच शेखर चिखले यांना फोन केला आणि झालेल्या घटनेची घटना सांगितली. शेखर चिखले यांनी तात्काळ ही वार्ता वन खात्यास कळवली असता वन खात्याचे अधिकारी यांनी घटनास्थळी येऊन समक्ष पाहणी करून फोटो काढून पंचनामा केला. विठ्ठलवाडी, टाकेवाडी, नांदूर गावामध्ये मागील महिन्याभरात चार पाच अशा घटना घडल्या. त्यामुळे शेतकरी आणि शाळकरी मुले तसेच ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन खात्याने पिंजरे लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि गरीब घरातील असलेले शंकर मल्हारी चिखले यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी विठ्ठलवाडी, नांदूर, टाकेवाडीच्या ग्रामस्थांनी केली आहे.
काय नाव काय तुमचं?
निलेश शंकर चिखले. मी विठ्ठलवाडी येथे राहत राहत असून माझ्याकडे चार शेळ्या होत्या.
हां. ओके.
त्याच्यातल्या तीन शेळ्या वाघाने अं, खाल्ल्यामुळे कमीत कमी साडे दहा वाजता इथं बांधल्या होत्या. आणि हां, सकाळी.
अच्छा, सकाळी. हां.
आणि
किती वाजता घडली ही घटना? वाघाने किती वाजता त्यांच्यावर हल्ला केला? हां.
अं, कमीत कमी चार ते साडेचारच्या दरम्यान अं, घरी बांधायला न्यायचे म्हणून मी बघायला आलो.
हां. ओके.
आई आली आणि त्यांनी मग बघितलं तर शेळ्या मरून पडल्या होत्या.
अरे बापरे! म्हणजे साधारण साडेचार वाजता तुम्हाला ही घटना कळली, तेव्हा ऑलरेडी वाघाने त्यांच्यावर हल्ला करून त्या इथं मयत होत्या शेळ्या.
कळली. हां. हां, मयत होत्या. हां, बरोबर
तर हे साधारण चारच्या आसपास झालं असू शकतं नाही का?
झाला. हां हां
तर काय याचा पंचनामा वगैरे झाला का?
हां मग आहे ना, आम्ही अं, शेखर आपले सरपंच नांदूरगावचे, त्यांना फोन लावला.
ओके. हां. हां.
त्यांनी फोन करून अं, शशिकांत मांडगे साहेब ते, त्यांना फोन लावून त्यांचा माणूस वन विभागाचा येऊन त्यांनी फोटो वगैरे पंचनामा करून घेऊन गेले.
हां. पंचनामा केला.
हं.
पण काय सांगाल बाबा, तुम्हाला आज एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एक नाही तर एक, दोन, दोन पण नाही, तीन शेळ्या तुमच्या काल वाघाने अं, खाल्ल्या आहे ना?
हां,
तर किती नुकसान झालं असेल अंदाजे?
कमीत कमी चाळीस ते पन्नास हजाराची नुकसान झाले असं.
अच्छा.
हं.
काय सांगाल तुम्ही प्रशासनाला, काय उपाययोजना केली पाहिजे? असे वारंवार हल्ले होतात, याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्राणी, पाळीव प्राणी जे असतील, जनावरं असतील, यांच्यावरती तर वाघाचे हल्ले होतात, पण आता दुर्दैवाने हे- हेच हल्ले लहान मुलांवरती, महिलांवरती होतात, त्याच्यामध्ये त्यांचे प्राण जातात.
तर अशा घटना घडत असल्या कारणाने वाघ ह्या परिसरात आहेतच.
बरोबर आहे. आहे तर
तर तुम्ही प्रशासनाला काय सांगाल? हा,
मी प्रशासनाला हेच विनंती करतो की त्यांनी त्वरित याचा बंदोबस्त करावा व पिंजरा वगैरे लावून त्यांना पकडण्यात यावे.
आता एक शेतकरी म्हणल्यानंतर तुम्हाला रात्रीची लाईट असते, रात्री शेतात पाणी भरायला जावं लागतं, बरोबर आहे ना?
हां, लागतं.
आणि जर अशा घटना घडत असतील
हां, तर भीतीचं वातावरण होणारच ना, असं आहे.
तर ज्यावेळेस तुम्ही घरातून निघता तर अक्षरशः जीव मुठीत घेऊनच निघावं लागतंय रात्री शेतात पाणी वगैरे भरायचं म्हणल्यानंतर.
हां, बरोबर आहे.
वाघाचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. उत्तर.
मावशी, काल तुमच्या तीन शेळ्यांवरती वाघाने हल्ला केला, त्यांना ठार केलं,
हां. हां.
पस्तीस चाळीस हजार रुपयाचं नुकसान झालं तुमच्या मुलांनी सांगितलं. हां, काय सांगाल तुम्ही प्रशासनाला, काय उपाययोजना करायला पाहिजे?
हां.
असे वारंवार हल्ले होतात, आज शेळ्यांवरती हल्ला झाला, उद्या शेतकरी या ठिकाणी रात्री तिचं पाणी भरतात शेतामध्ये, काहीच प्रशासनाने उपाययोजना केली पाहिजे? हां,
आता माझ्या बाळाने सांगितलं त्याच्यातच सगळं व्यवस्थित.
सरकारने वाघाचा बंदोबस्त केला पाहिजे, त्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, बरोबर ना?
हां. हां.
इथे स्थानिक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांचंही म्हणणं काय ऐकून घेऊया. दादा, दुपारी ही घटना घडली,
साडेचारच्या टायमाला.
हा, बरोबर.
दुपारी वाघाने हल्ला केला शेळ्यांवरती, शेळ्यांना ठार केलं, म्हणजे दिवसाढवळ्या असे प्रकार घडू लागलेत. शेतकरी सुरक्षित आहे का?
नाही, शेतकरी सुरक्षित नाही आहे.
काय उपाययोजना केली पाहिजे सरकारने?
सरकारने ताबडतोब अ, पिंजरे लावून वाघाचा बंदोबस्त करायला पाहिजे.
हां,
ते शंकर मल्हारी चिखले यांच्या तीन शेळ्याचे वाघाने हल्ला करून ठार केले. त्यांची जवळजवळ पन्नास ते साठ हजाराची नुकसान झाली आहे. गरीब शेतकरी आहे, त्यांची नुकसान भरपाई गव्हर्नमेंटने द्यावी, सरकारने द्यावी, ही माझी विनंती आहे.
काय होणार आहे? हां, आता घटना घडली, किती वर्षापासून शेळ्या तुमच्याकडे होत्या? हां
तीस
ऐंशी वर्ष,
हां
तीस एक.
ऐंशी सालापासून आहेत शेळ्या.
शेळ्या तुम्ही ऐंशी सालापासून सांभाळता येते. हां, तर आज एवढ्या शेळ्यांना जीव लावलाय तुम्ही, साहजिकच आहे. तीन शेळ्या तुमच्या डोळ्यांसमोर मेल्या वाघाने ठार केल्यात, त्याच्यामुळे तुम्हाला दुःख होणं साहजिकच आहे. नक्कीच तुम्हाला भरपाई मिळेल असा आपण प्रयत्न करू.
नाही, भरपाई मिळायच पाहिजे ना.
वाडी या ठिकाणी आहोत आणि काल रात्री काल दुपारी साडेचारच्या दरम्यान याच ठिकाणी वाघाने हल्ला करून तीन शेळ्यांना आपलं भक्ष्य बनवलेलं आहे. हे शेतकरी आहेत, यांच्या त्या तीन शेळ्या होत्या. ॲक्च्युली हा परिसर आपण पाहिला तर इथे एवढे म्हणजे असं काही मोकळी जागा आहे आणि बाजूलाच घरं आहेत. इथं लहान लहान मुलं सुद्धा या घराच्या परिसरामध्ये खेळत असतात. अक्षरशः इथं एवढं भीतीचं वातावरण तयार झालंय कालपासनं, कारण दुपारच्या टायमाला चार साडेचार वाजता वाघाने तीन शेळ्यांना इथं भक्ष्य केलंय आणि त्याच्यामुळे हा शेतकरी पण आहे इथं समोर, तो शेतकरी पण शेतकरी पण फार भयभीत आहे. त्याची सरकारकडे मागणी आहे की वाघाचा बंदोबस्त यांनी लवकरात लवकर केला पाहिजे, त्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही.
पस्तीस ते चाळीस हजार रुपयाची नुकसान त्यांची झालेली आहे. एक दोन नव्हे तर चक्क तीन शेळ्यांवरती वाघाने हल्ला करून तिन्ही शेळ्यांना ठार केलेला आहे. याच परिसरामध्ये आपण पाहू शकता, इथे म परिसर एवढा पण असा मोकळाच आहे, इथं जास्त काही गर्दी वगैरे नाही आहे. झाडं पण थोडीफार आहेत प्रमाणात, पण इथून खालच्या भागामध्ये ऊस वगैरे आहे आणि घरही जवळ आहेत. तर ह्या वा ह्या असं जर मोकळ्या जागेमध्ये वाघाचे हल्ले जर वाढले तर भविष्य काळामध्ये लहान लहान मुलांना घराच्या बाहेर पडणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. म्हणून शेतकऱ्यांची मागणी असेल, सरकारने त्वरित पावले उचलावी, वाघाचा बंदोबस्त करावा, अशी या इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
स्टार मराठी डेली न्यूज प्रतिनिधी संतोष चिखले, विठ्ठलवाडी, नांदूर, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.